हाय फ्रेंड्स, आज आपण चमचमीत अशी चिकनची रेसिपी बघूया. कढईमध्ये मी भरपूर तेल घेतलेलं आहे. तेल थोडं जास्त घ्यायचं फोडणीसाठी. ह्याच्यामध्ये मी तमालपत्राची चार पानं घातलेली आहेत. तमालपत्र घालून झाल्यानंतर उभा चिरलेला भरपूर कांदा घालायचा आहे. हे चार ते पाच कांदे आहेत. थोडंसं मीठ घालून हे कांदे आहेत ते व्यवस्थित मी परतवून घेतलेला आहे. कांदा बघू शकता त्याची क्वांटिटी पण कमी झालेली आहे. कांदा छान अगदी मऊ पडलेला आहे. कांदा आपल्याला इतपत परतवून घ्यायचा आहे. कांदा परतल्यानंतर मग याच्यामध्ये मी दोन टोमॅटो आहेत ते बारीक चिरून घातलेले आहेत. कांद्यासोबत टोमॅटो पण छान परतवून घ्यायचा. यावेळी गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आणि याच्यावर झाकण ठेवून टोमॅटोला थोडंसं वाफ द्यायची, म्हणजे टोमॅटो छान अगदी मऊ होईल. तर छान टोमॅटो मऊ झाल्यानंतर हे मॅरिनेट केलेलं चिकन आहे एक किलो, हे गावरान चिकन मी इथं वापरलं आहे, तर ते घालायचं. त्याच्यानंतर सोबत चवीप्रमाणे मीठ घालायचं. नंतर मसाले घालायचे आहेत आपल्याला. तर हा माझा मालवणी मसाला आहे घरगुती, तो वापरलेला आहे. आणि त्याच्यानंतर मग मी हा चिकन मसाला आहे तो वापरलेला आहे. मसाल्यांची क्वांटिटी तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवू शकता. थोडीशी हळद वापरलेली आहे. आणि मस्त मस्तपैकी हे चिकन जे आहे ते व्यवस्थित ह्या मसाल्यांमध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचं. हे बघा, छान परतवून घेतल्यानंतर मी याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे, कारण आपला चिकन शिजवून घ्यायचं आहे. त्यामुळे गॅसची फ्लेम आता मोठी करायची, एक चांगली वाफ येऊ द्यायची. एक उकळी आल्यानंतर ह्याच्यावर झाकण ठेवून वीस ते पंचवीस मिनिटासाठी स्लो गॅस फ्लेमवर आपल्याला हे चिकन छान शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता चिकन छान शिजलेलं आहे. आणि याच्यानंतर मी याच्यामध्ये मालवणी कांद्या खोबऱ्याचं वाटण जे आहे ते घातलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त हे वाटण तुम्ही इथं वापरू शकता. वाटण छान चिकनमध्ये मिक्स करून घ्यायचं. हे बघा, तुम्हाला जर थोडंसं एकदम ड्राय चिकन हवं असेल तर वाटण कमी घालून तुम्ही हे ड्राय चिकन बनवू शकता. मी थोडंसं ओलसर चिकन बनवलेलं आहे. शेवटी मग मस्तपैकी हिरवी कोथिंबीर घालायची आणि आपलं चिकन रेडी आहे चपाती किंवा भाकरीसोबत खाण्यासाठी. Thank you.